जे आता तू म्हणालीस की हॉटी वगैरे किंवा ते तुला न्यूड पद्धतीने न बघता छान एक सुंदर सोज्वळ सोज्वळ मुलगी म्हणून बघतात. आता ना इंस्टाग्राम खूप ट्रेंडिंगवर आहे आणि कास्टिंग करताना पण इन्स्टा फॉलोअर्स बघतात, तुझे व्ह्यूज किती जात आहेत, तुझे तुला पी आर आणि ॲड्स किती येतात, हे इम्पॉर्टंट झाले.
हं.
सो तुला असं कधी फेस करावं लागलं का? कारण बऱ्याच जणांना हे फेस करावं लागतंय आणि जर तुला असं कोणी बोललं की मला तुझे इन्स्टा फॉलोअर्स अमके अमके हवेत, अमुक अमुक हवेत आणि इतकेच हवेत, त्या खाली जाता कामा नये किंवा जर फॉलोअर्स कमी झाले तर आम्ही तुझ्या कॅरेक्टरकडे पण त्या दृष्टीने बघू, तुला असं कधी जाणवलंय का?
अ, आत्ता तसं बघायला गेलं ना, तर स्टारवरती जेवढ्या लीड्स आहेत, त्या सगळ्यांपेक्षा माझे अ, फॉलोअर्स खूप कमी आहेत. आणि मी कुठलीही विगोरस ॲक्टिव्हिटी करत नाही फॉलोअर्स वाढवण्यासाठी. पण सगळे ब्रँड्स मी केलेले आहेत आज.
हं.
माझं इंस्टाग्राम बघशील, मी सगळ्या ब्रँड्सच्या ॲड्स करते आहे आणि त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. माझा रीच, माझे व्ह्यूज हे सगळे त्या सगळ्यांपेक्षा जास्त आहेत, ज्यांचे फॉलोअर्स माझ्यापेक्षा जास्त आहेत. पण माझा रीच जास्त आहे. सो माझं म्हणणं आहे की आणि मी नेहमी सगळ्यांना सांगते की तुम्ही फॉलोअर्स मागे वाढवण्याच्या मागे नका लागू. तुम्ही तुमचं काम जास्त सिन्सिअरली करा, फॉलोअर्स आपोआप मागे येणार, ब्रँड्स तुमच्या मागे येणार. आणि मी ॲक्चुअली सांगते ना, मला ह्या गो- मी जसं म्हणाले की मला माहीत नसतं मला किती लोकं फॅन फॉलोईंग आहे, मला किती क्रेज आहे सायलीची, मला माहीत नसतं, कारण मी त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. मी माझं काम दोनशे टक्के सिन्सिअरली करते आणि माझी प्रोफाईल बघितली तर तुम्हाला कळेल की सगळे ब्रँड्स मी सगळ्या ॲड्स करते आणि बाकी कोणी करत नसतील एवढ्या करते.
हो.
त्यामुळे फॉलोअर्स don't matter मला तरी असं वाटतंय.
<clears throat>
<laughs>
पण सध्या कास्टिंगला खूप मॅटर करतात. मी कालच एका
म्हणजे असं असं हे चुकीचं आहे. तुम्ही अ, फॉलोअर्सवर किंवा अ, फॉलोअर्सवरती तुम्ही एखाद्या व्यक्तीचा टॅलेंट नाही ठरवू शकत आणि तो ठरवू नये.
हं.
कारण इन्फ्लुएन्सर्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ह्या वेगळ्या आणि ॲक्टर्स वेगळे. ॲक्टर्स त्यांची त्यांची वेगळी मेहनत करत असतात. इन्फ्लुएन्सर्स त्यांची त्यांची वेगळी मेहनत करत असतात. सो दोघांना तुम्ही कंपेअर करून ह्यांचे फॉलोअर्स जास्त म्हणून ॲक्टिंगला पण इन्फ्लुएन्सर्सला घेणं हे मला नाही पट अजिबात नाही पटत. कारण ॲक्टर्स एवढी मुलं आहेत गं, जी घासतायत वर्षानुवर्ष आणि ओन्ली because त्यांचे फॉलोअर्स कमी आहेत त्यांना काम नाही मिळत, ही चुकीची गोष्ट आहे.